मित्रांनो, विचार करा की रात्रीची वेळ आहे आणि रात्रीच्या वेळी तुम्हाला असा मोरांचा किंचाळ्यावाना आवाज येतोय, प्राण्यांची पक्ष्यांची किलबिलाट ऐकू येते आणि असं नको असणारा आवाज रात्रीच्या वेळी तुम्हाला येतोय. आणि हे सगळं घडलंय, हे घडलंय हैदराबादमध्ये. हैदराबादच्या जे विद्यापीठ आहे त्याच्या शेजारी, म्हणजे हैदराबाद युनिव्हर्सिटीच्या शेजारी kancha gochibawali या फॉरेस्टमध्ये. आणि ह्या फॉरेस्टमध्ये ह्या फॉरेस्ट आता स्टुडंटनी तर प्रोटेक्शन करायला सुरुवात केली, पण मित्र, kancha gochibawali ही जे फॉरेस्ट आहे, 400 एकरचं फॉरेस्ट आहे, त्या फॉरेस्टची एक स्वतःची हिस्ट्री आहे. काय हिस्ट्री त्या कांचाबावी फॉरेस्टची? तर कांचाबावी फॉरेस्टची हिस्ट्री अशी की 2003 सालापासून तिथं एक केस पेंडिंग आहे. आणि त्या केस पेंडिंगमध्ये काय आहे, तर ती जी हैदराबाद युनिव्हर्सिटी आहे, ती हैदराबाद युनिव्हर्सिटी म्हणते की हा जो कांचाबावी हे जे जंगल आहे ते युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये येत असल्यामुळं हे युनिव्हर्सिटीचा एरिया आहे. आणि जे तेलंगणा स्टेट गव्हर्नमेंट आहे ते तेलंगणा स्टेट गव्हर्नमेंट म्हणतं आहे की हा एरिया सरकारचा आहे. आणि ह्या वादामध्ये ही केस चालू आहे हायकोर्टामध्ये, तेलंगणा हायकोर्टामध्ये. आणि रिसेंटली 2024मध्ये हैदराबाद कोर्टाने निकाल दिला आहे की ही जमीन सरकारची आहे आणि सरकार तिच्यामध्ये, सरकार हे जमीन सरकारी मालकाची असल्यामुळे सरकार त्याच्यामध्ये काही डेव्हलपमेंट करू शकतो, असं ह्या हायकोर्टाने निकाल दिला. मग हा झाला 2024. पण आता ही आता न्यूजमध्ये का आलं एवढं? कारण की तेलंगणा सरकारने काय केलं, तेलंगणा सरकारने त्यांची जी ऑर्गनायझेशन आहे, आपण पाहिलं की TSIIC जी ऑर्गनायझेशन आहे, Telangana State Infrastructure Industrial Corporation, ही जी त्यांची संघटना आहे, त्या संघटनेला त्यांनी काय केलं आहे की ह्या एरियाचं डेव्हलपमेंट करण्यासाठी दिलेलं आहे. म्हणजे मित्र, आपण जनरली पाहतो की कुठला बी आपण बघतो की जर एखाद्या ठिकाणी MIDC यायची असेल, एखाद्या ठिकाणी सरकारचा प्रोजेक्ट यायचा असेल, तर तिथं ते एरियामध्ये त्याचं पाण्याची व्यवस्था असेल, तिथं तो एरिया मोकळा करून देणं, ते आसपासचा कोणाचा त्याच्यावर बदरेशन नसणं, हे सगळे काय करतं सरकार त्याच्यावर क्लिअरन्स करून देतं. त्याप्रमाणे ही ह्यांनी झाडं तोडून म्हणजे हा सगळा परिसर मोकळा करण्याचं ह्या ऑर्गनायझेशनला TSIICला दिलं, बरोबर. हे दिलं असताना तेलंगणा सरकारला काय करायचं होतं, ह्या जागेवरती ऑक्शन घ्यायचा होता आणि तो म्हणजे 10,000 कोटीचा ऑक्शन होता. आता काय झालं, 30 एप्रिल 2025 रोजी, 30 एप्रिल 2025ला ही TSIIC जी ऑर्गनायझेशन आहे ही त्यांचा सगळा फौजफाटा, पोलीस बंदोबस्त, त्यांच्या मशिनरीज, बुलडोझर, त्या ट्रक्स, वाहनं घेऊन ते त्या जंगलामध्ये त्यांनी एंटर केलं आणि कुठल्याही प्रकारचं एकही नोटीस कुणाला दिली नाही, कुठल्याही प्रकारचं तिथं असणाऱ्या तिथं प्राणी, तिथं जगत होते प्राणी पक्षी यांचं कुठलंही त्यांनी कुठेही त्यांना ट्रान्सफर कसं कसं करता येईल, दुसऱ्या फॉरेस्टमध्ये कसं सोडता येईल, याचंही कुठलंही नियोजन न करता त्यांनी ती झाडं तोडण्यासाठी रात्रीच्या वेळी चालू केली. आणि रात्रीच्या वेळी चालू केल्यामुळं स्टुडंटनी त्याच्या विरोधात प्रोटेक्शन करायला सुरुवात केली. आता स्टुडंटनी त्याच्या विरोधात प्रोटेक्शन करायला सुरुवात केली तर त्यांनी काय केलं, त्या ऑर्गनायझेशननी पोलीस तर त्यांच्या ॲब्सोल्युटली पोलीस तर त्यांच्याबरोबर होतेच, मग पोलिसांनी त्या स्टुडंटला काहींना डिनाय केलं असेल, काहींना अरेस्ट केलं असेल. आता तुम्हाला वाटेल की अरेस्ट आणि डिनायमध्ये काय फरक असतो, तर अरेस्टमध्ये जर आपण एखादं क्रिमिनल केस केली तर आपल्याला अरेस्ट होण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि डिनाय म्हणजे काय, तर एखादी लॉ अँड ऑर्डरच्या सिच्युएशनमध्ये काय केलं जातं, जर समजा एखादी लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन घडली आणि ती जास्त उफाळू नये म्हणून आपण म्हणतो ना, जनरली आपण जुनं पाहायचो की ह्या नेत्यांना असा असा उठाव होऊ नये म्हणून ह्या नेत्यांना आपण काय करायचो, त्यांना आधीच गिरफ्तार करून कुठेतरी तुरुंगात ठेवायचं असं डिनाय केलं आणि त्यांनी स्टुडंटला दुसऱ्या दिवशी सकाळी सोडून पण दिलं. मित्रो, इथे एक गोष्ट महत्त्वाची की ह्या स्टुडंटला त्यांनी स्टुडंटच्या मागण्या काय आहेत? आता विचार करण्यासारखी गोष्ट एक आहे की स्टुडंटच्या मागण्या काय आहेत. स्टुडंट काय म्हणतायत की हा जो एरिया आहे तो ह्या एरियामध्ये पोलिसांनी इंटरफेअर करू नये. एक मागणी त्यांची. दुसरी मागणी अशी त्या स्टुडंटची की ह्या एरियामध्ये जे हा जो जंगलाचा एरिया आहे त्या एरियामधून सर्व मशिनरीज असतील, बुलडोजर असतील, ह्या ट्रक असेल ते काढून टाकण्यात याव्या आणि हा जो एरिया आहे तो पुन्हा हैदराबाद युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसला देण्यात यावा अशी त्या स्टुडंटची मागणी. आता तेलंगणा सरकारची काय म्हणते, आता याच्यावर तेलंगणा सरकारचं काय म्हणणं आहे, तर तेलंगणा सरकार म्हणते की हा जो आम्ही कटिंग केलेला एरिया आहे, म्हणजे हा जी झाडांची कटिंग केली आहे हा तेलंगणा जे विद्यापीठ आहे किंवा तेलंगणा युनिव्हर्सिटी, सॉरी हैदराबाद युनिव्हर्सिटी जी आहे त्या हैदराबाद युनिव्हर्सिटीचा आणि आम्ही एकही झाडाची कटिंग केलेली नाही. हा ॲक्च्युली तेलंगणा सरकार म्हणते की हा एक फॉरेस्ट नाही आहे, हा ह्या जागेवरती ऑटोमॅटिक म्हणजे ऑटोमॅटिक जंगल फॉरेस्ट निर्माण झालं आहे, हे काय फॉरेस्टचा भाग नाही आहे, त्याच्यामुळं इथं आम्ही डेव्हलपमेंट करू शकतो, हा रेव्हेन्यू विभागाचा पार्ट आहे. मग हे झालं. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वादामध्ये दोन प्रकारचे लँड असतात, एक असतं फॉरेस्ट आणि एक असतं एक फॉरेस्ट लँड असतं आणि एक रेव्हेन्यू लँड असतं. पण जे फॉरेस्ट लँड असतं ना त्या भागामध्ये आपल्याला परमिशन घेतल्याशिवाय काहीच करता येत नाही, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची परमिशन लागते कुठलंही डेव्हलपमेंट करायचं असेल. आता आपण जनरली पाहतो की एखाद्याची पाईपलाईन जरी एखाद्या फॉरेस्टच्या भागातून नेऊन ठेवलं तरी कितीतरी क्लिअरन्स आणावं लागतात, ह्यांची मान्यता आणा, त्यांची मान्यता आणा, ह्या गव्हर्नमेंटची मान्यता आणा, सेंट्रल गव्हर्नमेंटची मान्यता आणा. असं सुद्धा मी पाहिले की एक पूर्ण रोड तयार झाला आणि एक अर्धा किलोमीटर म्हणजे 500 मीटर फॉरेस्टच्या एरियातनं तो 10-10 वर्ष तो पेंडिंग राहिला की तो क्लिअरन्स मिळाले नाही म्हणून तेवढाच रोड फक्त बनवायचा पेंडिंग राहिला. असा एरिया असतो तो फॉरेस्ट लँडचा एरिया असतो, ज्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची परमिशन बऱ्यापैकी असते. आणि जो रेव्हेन्यू लँड असतो तिथं कुठल्याही प्रकारचं तुम्ही रेव्हेन्यू लँडमध्ये रिडेव्हलपमेंट करू शकता, कुठल्याही प्रकारचं क्लिअरन्सची गरज पडत नाही. आपल्याला विचार करण्यासारखी एक गोष्ट आहे. आता एक विचार करण्यासारखी गोष्ट अशी की भारतामध्ये असे किती प्रकारचे फॉरेस्ट आहेत?
की ज्यांना आपण नोटिफाईड फॉरेस्ट म्हणतो, म्हणजे मोठ्या मोठ्या प्रकारचं आपण बघितलं असेल, ताडोबा राष्ट्रीय उद्यान असेल, जसं की पेंच असेल, इथं खाली आपण चांदोली असेल, तिथं मुंबईच्या आसपासच्या एरियामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान असेल, असं जी एरिया आहेत, जे फॉरेस्टचे एरिया दिलेले आहेत, त्या फॉरेस्टच्या एरियामध्ये असे वेगवेगळे नोटिफाईड फॉरेस्ट असतात. जसं की माझ्या माहितीप्रमाणे 3-4 फॉरेस्ट नोटिफाईड असतात. जसं की आपण म्हणतो की रिझर्व्ह फॉरेस्ट, म्हणजे भारतामध्ये सगळ्यात जास्त जर फॉरेस्टचं प्रमाण असेल तर रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये येतं, आणि नंतर असतं ते प्रोटेक्टेड फॉरेस्ट असतं, तिसऱ्या प्रकारचं फॉरेस्ट असतं अनप्रोटेक्टेड फॉरेस्ट. ह्या सर्वांमध्ये काय केलं जातं, फॉरेस्टचं सेव्ह केलं जातं. म्हणजे ह्या फॉरेस्ट विभागाचा सर्व सर्व पार्ट असतो. विचार करा आता जी ही kancha gochibawali हे जे फॉरेस्ट आहे 400 एकरचं, हे फॉरेस्ट सरकार तर म्हणते फॉरेस्ट नाही आहे, मग हे काय आहे नक्की? तर मित्रांनो, असं एक कन्सेप्ट आहे की जिथं हळूहळू पक्षी प्राणी येतात, राहतात, त्यांचं पॉप्युलेशन वाढतं, तिथं एक प्रकारचं आपण म्हणतो की नाही का इकोसिस्टीम डेव्हलप होते. आणि तशा फॉरेस्टला म्हणजे ते त्यांचं जीवन जगत असतात, पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येत असतील, मोर असतील, प्राणी असतील, हरण, हत्ती, चित्ते सगळे जिथं ते राहतात त्यांना, आणि तिथं कुठल्याही प्रकारचं फॉरेस्ट असं नाव नसेल किंवा ते कुठल्याही रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये येत नसेल, प्रोटेक्टेड फॉरेस्टमध्ये येत नसेल, तर त्या फॉरेस्टला म्हणतात डीम फॉरेस्ट. काय म्हणतात? Deem forest. आत्ता काय झालं तुम्हाला सांगतो, हे फॉरेस्टचं प्रोटेक्शन तर चालूच होतं स्टुडंटचं प्रोटेक्शन चालू असतानाच हैदराबाद जे हायकोर्ट आहे त्या हैदराबाद हायकोर्टमध्ये 2 PIL म्हणजे 2 एप्रिल 2025ला 2 PIL दाखल करण्यात आल्या. 2 PIL दाखल करण्यात आल्या. एक होतं ते वाडा फाउंडेशनची PIL होती, आणि ते वाडा फाउंडेशन काय म्हणते की जी तुम्ही हा एरिया जो रिडेव्हलपमेंटसाठी किंवा रिकन्स्ट्रक्शनसाठी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जी TSIICला देण्यात आला आहे तोच देण्यात आलेला हा एरिया हा इलिगल आहे. म्हणजेच ह्यांना तो एरिया द्यायलाच नव्हता पाहिजे, कारण तो एरिया जो आहे तो डीम फॉरेस्टमध्ये येतो आणि त्याच्यासाठी केंद्र सरकारची मान्यता पाहिजे, आणि त्याच्यामुळं ती एक PIL पडली. ओके. आणि दुसरी जी PIL आहे ती PIL आहे बाबुराव कल्पना. बाबुराव कल्पना हे रडार सायंटिस्ट आहेत आणि त्यांनी दुसरी PIL टाकलेली आहे. आणि त्यांचं काय म्हणणं आहे, ते बाबुराव कल्पना म्हणतायत की जे बी हे जे डीम फॉरेस्ट आहे, तुम्ही झाडं कटिंग करताय, याच्याबद्दल ते फॉरेस्ट आहे किंवा नाही हा इश्यूच नाही आहे. ते बाबुराव कल्पना म्हणतायत की ही म्हणजे आमच्या आर्टिकल 21चं उल्लंघन आहे आणि आपल्या घटनेचं जे आर्टिकल 21 आहे, जे आपल्याला स्वातंत्र्य देण्यात आले, त्यातलं जे आर्टिकल 21 आहे त्याचं उल्लंघन आहे असं बाबुराव कल्पना म्हणतात. मग काय आहे हे आर्टिकल 21? आर्टिकल 21 आहे right to life and clean environment. काय? आणि ते बाबुराव कल्पना म्हणतायत की हे जे आमचं क्लीन एन्व्हायरमेंट आणि आमच्या ज्या जगण्याचा अधिकार आहे त्याच्यावरच ह्यामुळे काय होते, गदा येते. आणि त्यांचं म्हणणं काय आहे की इथं काय होतंय की जर समजा तुम्ही जर डिफॉरेस्ट केलं किंवा फॉरेस्ट काढून टाकलं तर इथं टेम्परेचर वाढू शकतं, पुन्हा पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं, इथं पोल्युशन वाढू शकतं आणि ह्याच्यामुळं आमच्या जगण्याचा अधिकारच छिनला जाईल. ही एक दुसरी PIL आहे. आणि या सर्व मॅटरमध्ये येतं ते म्हणजे सर्वोच्च न्यायालय. आणि सर्वोच्च न्यायालयानं हे सर्व प्रकरण हायकोर्टातून काढून त्यांच्या अधिकाराप्रमाणे ते घेतलं स्वतःच्या अंडरखाली आणि त्यांनी तेलंगणा सरकारच्या सचिवाला पत्र लिहिलं आणि सांगितलंय, पत्र लिहिलं आणि त्यांना हे प्रकरण का घडलं आणि अशी काही गरज होती की तुम्ही एवढ्या फास्ट हे सगळं प्रकरण म्हणजे एवढ्या फास्ट ॲक्शन घेत होता, हे असं काय मोठी गरज निर्माण झाली होती, याच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं सचिवाला माहिती मागितली आणि ह्या सर्व प्रकरणावरती सुप्रीम कोर्टानं स्टे आणल्यामुळं हे प्रकरण जागीच थांबलेलं आहे. आणि ह्या थांबल्यामुळं त्या हैदराबाद युनिव्हर्सिटीमधील स्टुडंटमध्ये त्यांनी तर पेढे वाटून एकमेकांचे अश्रू पुसून त्यांनी जल्लोष साजरा केलेला आहे. मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ती मुकी जनावरं, ती मुकी प्राणी, त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार हा मनुष्य प्राणी जो की आपल्या रिडेव्हलपमेंटसाठी, आपल्या विकासासाठी, आपल्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या कंपन्या आणण्यासाठी अशा अमाप एकर फॉरेस्टचं जे कटिंग चालू आहे त्याच्यामुळं जे आपल्याकडं प्रदूषण वाढतंय, त्याच्यामुळं आपल्याला ह्या उष्णतेच्या झळा पोहोचत आहेत, पावसाच्या प्रमाणावर त्याचा परिणाम झालेला आहे आणि त्याच्यामुळं हे सगळं घडू नये म्हणून ह्या देशातील नव्हे तर ह्या जगातील सर्व लोकांनी एकत्र येऊन ह्याच्या विरोधात, ह्याच फॉरेस्टच्या विरोधात नव्हे तर पूर्ण जगभर घडणाऱ्या अशा फॉरेस्ट डिफॉरेस्टच्या विरोधात आपण एकत्र येऊन लढा उभा करायला हवा आणि माणसाला आपणच आपल्या पिढीला, पुढच्या पिढीला स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी आणि स्वच्छ विना पोल्युशन हे जगणं त्यांना बी जगता यावं, ह्याच्यासाठी आपण ह्या फॉरेस्टचं, ह्या झाडांचं आणि ह्या निसर्गाचं, ह्या निसर्गातल्या वेगवेगळ्या प्राण्यांचं संरक्षण करावं ही.